शरद पवार हे आज 18 जूनला बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. पुण्यावरून बारामती तालुक्यातील निंबूत या गावामध्ये शरद पवार 4 वाजता दाखल झाले. यावेळी निंबूत या ठिकाणी शरद पवार यांचे कार्यकर्त्यांकडून फटाके वाजवून आणि तुतारी वाजवत जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी युगेंद्र पवार हे देखील शरद पवार यांच्या सोबत होते.
मंचामध्ये स्थानापन्न व्हायचंय. सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की त्यांनी त्याचबरोबर आदरणीय स्टेजच्या डाव्या बाजूला उपस्थित असणारे सर्व कार्यकर्ते, युवा वर्ग, ज्येष्ठ.